PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. आमदार शालिनी एक संघर्ष, भाग 14वा. लेखिका प्राची सुळे. सुर्वे, तुम्ही म्हणता हे काम आपल्या लोकाचं नाही, मग कुणाचं? हा प्रश्न विचारताना तात्यांच्या डोळ्यात आश्चर्य, भीती स्पष्ट दिसत होती. सुर्वेंनाही हाच प्रश्न पडला होता. आम्ही नाही तर मग कोण? कोण आहे सूत्रधार? तात्यांच्या डोळ्यापुढे अंधार दाटू लागला. तात्यांच्या 30-35 वर्षाच्या प्रदीर्घ राजकारणाच्या कालावधीत असे कधीच घडले नव्हते. संकट कधी एकटं येत नसतं, ते चारी बाजूनी चाल करून येतं. त्याचा अनुभव तात्या घेत होते. यशने दिग्विजयवर हल्ला केला हे जवळजवळ निश्चित झाले होते. त्याला उचलून जाब विचारावा तर त्यालाच कोणीतरी टपकावण्याचा घाट घातला. तो सिरियस आहे एवढंच सुर्वेने सांगितलं, पण जगण्याची गॅरंटी कितपत आहे ते माहीत नाही. तर त्या स्टडीमध्ये विचार करत बसले होते. समोर ठेवलेला चहा थंडगार झाला. संध्याकाळी पार्टी ऑफिसमध्ये जायचे. त्यांना काय तो निर्णय आजच कळवायचा आहे. जर आपली ना तर तिकीट दुसऱ्या कोणाला तरी. आपली हितली सत्ता जाणार, वर पक्षाची कायमची नाराजी ओरवणार. दुसरं संकट म्हणजे यशच्या आईने जर त्यांच्यावर आरोप केला तर सगळीच प्रतिष्ठा पणाला लागली असती. आरोप सिद्ध होणं नंतरचं होतं, पण सगळ्यांची तोंड बंद करणं, स्वतःला निर्दोष साबित करणं महत्त्वाचं होतं. नुसता पैसा असून काही उपयोग नसतो. अशावेळी परिस्थितीही आपल्या बाजूने हवी. सगळंच एकत्र झाले होते. तात्यांना अजून स्वतःवरचा ताण वाढवायचा नव्हता. डोळे बंद करून ते खुर्चीवर मान टेकून बसून राहिले. अहो, बरं नाहीये का? यशोमतीच्या आवाजाने तात्या भानावर आले. तुम्हासनी समजलं का? होय, सुर्वेनी सांगितले. आपल्या दिग्विजयवर हल्ला करणारा यश, त्याचा मोठा ॲक्सिडेंट झालाय, खूप सिरियस आहे. यशोमती बोलली. व्हय, पण त्यांच्या आईनं याचं राजकारण केलं की कसं करायचं? त्याचा विचार आता कशाला करता? जेव्हा वेळ येईल तेव्हा बघू. उगाच विचार करून स्वतःला शिणवू नका. यशोमती, म्या ठरवलंय. आता इलेक्शनला दिग्विजयला उभा करतो. त्याला सेफ ठेवायची जबाबदारी माझी. शिवाय सूनबाई असेल. म्या आज पार्टी ऑफिसात जाऊन फॉर्म भरून येतो. तात्यांनी त्यांचा निर्णय सांगितला. यशोमती फक्त त्यांच्या तोंडाकडे बघत राहिली. काय बोलायला वाव नव्हता. तात्यांचा चेहरा पाहून तिला पुढे काही बोलायची हिंमतच झाली नाही. ती जाण्यासाठी वळली तर दारात सुर्वे उभे होते. ते दोघांकडे पाहत होते. यशोमतीने त्यांच्याकडे बघितले व खांदे उडवून निघून गेली.
अपेक्षेप्रमाणे वंदनाने म्हणजेच यशच्या आईने मोठा तमाशा केला. मकरंद मराठेचा मुलगा म्हणून यशला खूप फुटेज दिला गेला. माझ्या मुलाला घातपात करण्यात आलाय, तेही एका बड्या नेत्याकडून. आता मी नाव सांगत नाही, पण जर माझ्या मुलाच्या जीवाचा धोका वाढला तर त्या नेत्याचं अख्खं खानदान नेस्तनाबूत करेन. एका आईचा पण आहे हा. तिच्या अशा स्टेटमेंटने पुन्हा मीडिया खवळलं, चर्चेला उधाण आलं. उगाचच कुठल्याही सोम्यागोम्याची मुलाखत येऊ लागली, त्यांची मतं घेतली जाऊ लागली. येणाऱ्या इलेक्शनची रणधुमाळी सुरू होती. यशच्या डोक्याला 4 टाके पडले. शरीरावर असंख्य जखमा झाल्या होत्या. डॉक्टरांनी प्रयत्न करून त्याचं रक्त थांबवण्यात यश मिळवले. ICUमध्ये त्याला ठेवले होते. वंदनाची अवस्था खूप वाईट झाली. यश जे करत होता त्यापासून त्याला परावृत्त करण्याचा ती विचार करत असतानाच त्याच्याच जीवाला दगाफटका झाला. आधी नवरा, आता मुलगा गमावण्याची वेळ तिच्यावर आली होती. पण ज्याने कोणी हे केले त्याला सोडायचे नाही. तिने ठाम निर्णय घेतला. काहीतरी चुकतंय, काहीतरी समोर आहे पण ते दिसत नाहीये, किंवा चोर सोडून संन्याशाला फाशी दिली जात आहे. शालिनीच्या मनातले विचार तिला स्वस्थ बसू देत नव्हते. एवढ्या लांब मनालीला कोणी मारेकरी पोहोचतो? ते नाही तर फार्म हाऊसवर एवढ्या लोकांत हल्ला होतोच. आता मारेकरी सापडला म्हणता त्याच मारेकऱ्यावर जीवघेणा हल्ला झालाय. याचा अर्थ ही समोर दिसणारी फक्त प्यादी आहेत, त्यांना चालवणारा सूत्रधार कोणी दुसरा आहे. पडद्याआडून तो सारं करवून घेतोय. पण कोण असेल तो? ज्या अर्थी यशला घातपात केलाय म्हणजे पुन्हा दिग्विजय त्याच्या रडारवर आले. कसं त्याला शोधायचं, कसं थोपवायचं? शालिनी सैरभैर झाली. तिला दिग्विजयची म्हणजे स्वतःच्या सौभाग्याची चिंता सतावत होती. कोणाच्या संघर्षाची ठिणगी तिच्या संसारावर पडत होती. आणि आपलं बोलणं दोन वेळा ऐकणारा कोणीतरी या घरात आपल्या आसपासच आहे. तो खबर देणारा असू शकतो किंवा तोच खरा सूत्रधार असेल तर? शालिनीच्या पायाखालची जमीन हादरली. दिग्विजय आता कुठे नीट बरा होतोय, परत काही उलटंसुलटं घडलं तर? काहीतरी आपल्याला करायला हवं. आपल्याला जे हवं कदाचित ते या बंगल्यातच असेल. चौफेर नजर ठेवायची आणि सतर्क राहायचे. तात्यांनी पक्ष कार्यालयात श्रेष्ठींची भेट घेऊन त्यांचा निर्णय ठाम आहे आणि आता तो बदलणार नाही असे सांगितले. इलेक्शनला दिग्विजयच नाव पक्कं केले, पण इलेक्शन होईपर्यंत ते दिल्लीला जाणार नाहीत बोलले. दिग्विजयच्या प्रचाराची, सभेची जबाबदारी त्यांनी स्वतः घेतली. त्यांच्या निर्णयाचे पक्षाकडून कौतुक केले गेले. त्याच त्यांच्या दिवशी साऱ्यांना मिठाई वाटली. तात्यांचा दिग्विजय आमदार होणार हे शिक्कामोर्तब झाले.
घेतलेला निर्णय चूक की बरोबर हे समजण्यापलीकडे तात्या गेले होते. मुळात त्यांना आता काहीच विचार करूसा वाटत नव्हता. सरळ माँसमोर जायचे आणि सांगून टाकायचे. शेवटी घरात बसा किंवा रस्त्यावर पळा. बॉम्ब पडायचा तर कुठेही पडेल. त्यासाठी आत्ताच घाबरायचे नाही. शालिनीला मात्र दिग्विजयसोबत कायम ठेवायचे. शांत मनाने ते गाडीत बसले. ड्रायव्हर गाडी जगताप बंगल्याकडे पळवू लागला. त्याने नोटांचे दोन गड्डे समोर उभ्या असलेल्या त्या ट्रक ड्रायव्हर आणि त्याच्या सोबत्याकडे फेकले. दोघांनी लगेच कॅच केले. शाब्बास, अच्छा काम किया, तो खर्जातल्या आवाजात बोलला. साब, लेकिन वो मरा नहीं, जिंदा है, ध्यान रखे क्या? त्यातला एक जण बोलला. चुप, जितना काम दिया उतना ही करने का. तुम्हारा काम हो गया, पैसा लो और जाओ. अपने गांव जाना, यहाँ दिखना नहीं चाहिए, क्या समझे? त्यांनी दम देत म्हटले. ठीक है साहब, हम चलते हैं. नोटांची गड्डी खिशात कोंबत दोघे बोलले. तो कोण आहे त्या दोघांना समजणे कठीण होते. त्याने डोक्यावर कॅप घातली होती. डोळ्यावर गडद काळा गॉगल होता तर तोंडावर मास्क. त्यातून तो ज्या जागेच्या अंधाऱ्या कोपऱ्यात बसला होता फक्त त्याचा आवाज कानावर पडत होता. काम झाले, पैसे मिळाले. भाडोत्री मारेकऱ्यांना जास्त वेळ तिथे थांबणे नको झाले. न जाणो त्याच्याकडे पिस्तूल असेल आणि जास्त बोललं तर इथेच गोळी घालायचा. दोघे पटकन त्या जागेतून बाहेर पडले. त्या अंधाऱ्या खोलीत गडगडाटी हास्य घुमले. आज ना उद्या मरावं तर लागणारच. ही फक्त झलक आहे, तो स्वतःशीच बोलला. तात्यांनी माँ आणि सगळ्यांना एकत्र बोलावून दिग्विजयला इलेक्शनला उभं करतोय हा निर्णय सांगितला. तेव्हा थोडा वेळ सारे शांत होते. माँ काहीतरी बोलेल या अपेक्षेने तात्या तिच्याकडे बघू लागले. तात्या, मी जुनं खोड. वरून फांद्या कितीबी मजबूत असल्या तरी त्या सुकलेल्या खोडात ताकद हवी ना त्यांना धरून ठेवायची. माझ्या मागं तुला समद्यासनी सांभाळायचं हाय. तवा जो निर्णय घेतोस त्यो इचार करून घे. अन कसं हाय, मरणाला घाबरून, संकटाला घाबरून किती दिस काढायचे? त्यापरीस ते संकटच दूर करायचं, मग झालं. तू खुशाल दिग्वीला उभा कर, पर त्याची जबाबदारी तुझीच. माचा आशीर्वाद तुमच्या पाठी आहेच. माने तिचा निर्णय सांगितला. एका अर्थी तिने होकारच दिला होता, पण त्याची जबाबदारी प्रत्यक्षपणे तिने तात्यांवर टाकली.
म्हणजे? काव्याचं लग्न होऊ दे किंवा नाही होऊ दे, कोणाला काही पडलेलंच नाही. जो तो फक्त आपल्यापुरतं बघतोय. इतका वेळ तिथे उभा राहून मा आणि तात्यांचं बोलणं ऐकत असलेली उर्मिला फणकून बोलली. तिचा राग डोळ्यात उतरला होता. उर्मिला, तू माँसमोर बोलतेस याचं जरा भान ठेव. यशोमती तिला शांत करत बोलली. वहिनी, तुम्ही तर काहीच बोलू नका. इथे लाड फक्त मोठ्यांचेच होत आहेत. दिग्विजय लग्न आधी करायचं म्हणून ते होईपर्यंत थांबलो. आता लग्न झालंय. काव्याच्या लग्नाची बोलणी चाललीत आणि इथे काय तर सारखं काही ना काही घडतंय. हे कधी सगळं थांबणार? तोपर्यंत काव्याने असंच घरात राहावं काय वय वाढवत? बोला. उर्मिला कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिचा आवेश बघून सुभानरावही चक्रावले. ठीक हाय. तात्या, तुझ्या पोराच्या इलेक्शनचं तू बघ. सुभान्या, लग्नाची तयारी करायला लाग. येत्या महिन्यात काव्याचं लगीन होतंय. जयसिंगराव धुरंधरांना तसा निरोप धाडते. अन उर्मिला, या घरात आवाज चढवून बोलायचं न्हाय हे ध्यानात असू दे. काव्याचं लगीन म्हणून तुला माफ केलंय, पर पुन्यांदा अशी आगळीक घडली तर माफी नाय. मा कडक शब्दात बोलली आणि तिच्या रूममध्ये गेली. घोर सन्नाटा. सगळे निघून गेले. उर्मिला तिच्या खोलीत आली. तोंडावर हात ठेवून हसू लागली. बाई आहेस की कोण तू? सुभानराव रागाने लाल होत बोलले. बाई नाही मी, महामाया आहे, समजलं? त्यांच्याकडे रोखून पाहत उर्मिला बोलली. या घरात मागितल्याशिवाय मिळत नाही हे माहीत झालंय मला. सारखं आपलं दिग्विजय, समर. अरे आमची मुलं आहेत की नाही? तीही या घरची वारीस आहेत. हे पहा, काव्याला मला भरपूर सोनं द्यायचंय. मी काही ऐकणार नाही. शाही लग्न करायचंय. पैशाला जराही कमी नकोय. तुम्ही माँबरोबर एकटे बोलून घ्या. उर्मिला सुभानरावांना दमात घेत बोलली. घरात काय चालू आहे आणि हिचं काय चाललंय? ते वैतागले. काहीही चालू दे. तात्यांची कर्मं आहेत. तुम्हाला काय करायचंय, मला काय हवंय, आपल्या मुलांना काय देता येईल हे बघा. एक महिना मा बोलली आहे, त्याप्रमाणे सर्व गोष्टी करून घ्या. उर्मिला बोलली आणि तडक बाहेर निघून गेली. यशच्या जीवाचा धोका टळला. डॉक्टरांनी वंदनाला तो लवकर रिकव्हर होईल असे सांगितले. त्याला स्पेशल रूममध्ये शिफ्ट केले. मी बोलू शकते का त्याच्याशी? वंदनाने विचारले. Yes, sure. डॉक्टरांनी संमती दिली.
वंदना रूममध्ये आली. यशचे डोळे बंद होते. वंदना चालत त्याच्या बेडजवळ गेली. तो झोपला आहे असं वाटून मागे फिरली. पण चाहूल लागून यशने डोळे उघडले. आई, तू जागा आहेस? मला वाटलं झोपला म्हणून मी. नाही गं, डोळे मिटून विचार करत होतो. तू बस ना माझ्याजवळ, तो म्हणाला. हो, बसते. डॉक्टर बोलले रिकव्हरी लवकर होईल. तुला लवकर घरी सोडतील. आता काळजी करू नकोस, वंदना त्याला धीर देत बोलली. आई, माझे मारेकरी ते मला सोडतील का? यशने अचानक विचारले. वंदना हादरली. यश कितपत सेफ होता हे तिलाही सांगता आले नसते. त्याच्यावर इतका भयंकर हल्ला झाला, मग तो घरी आल्यावर पुन्हा होणार नाही ह्याची काय गॅरंटी? यश, माझ्या डोळ्यात बघ आणि मी विचारेन त्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं देशील? जराही खोटं नकोय, वंदना त्याचा हात हातात घेत बोलली. त्याच्या डोळ्यातली चलबिचल तिने हेरली. सांगशील का? हो, विचार ना. काय? बाबांनी आत्महत्या तात्यासाहेब जगतापांमुळे केली असं तुला खरंच वाटतंय? तू तसा तपास केला होतास? आई, हा काय प्रश्न झाला? तुला बाबांबद्दल काही नाही वाटत? तात्यासाहेबांनीच त्यांच्याकडून काम काढून घेतले, पैसे डुबले, त्यांचं नाव बदनाम झाले, म्हणून हे टोकाचं पाऊल उचलले ना बाबांनी? तेच. हे सगळं वरवरचं दिसतंय, पण आत काय आहे हे अजून दिसत नाहीये. म्हणजे? यश, तुला हे सांगावंच लागेल. थोडा काळ त्यांच्या वियोगाने मीही भरकटली. समोर दिसत होते ते खरं मानत गेली. परत तो मुलगा, त्यामुळे तुझ्यावर अविश्वास कसा दाखवू? आणि गोष्टी बदलल्या. आई, हे कोड्यात बोलू नकोस गं, नीट सांग. तुझे बाबा रोज मला घडणाऱ्या गोष्टी सांगायचे. त्यांच्यावर कसे बिनबुडाचे खोटे आरोप होत आहेत. त्यांच्या कामाच्या दर्जाबाबत नको त्या वावड्या उठत होत्या, तरी ते संयमाने वागत होते, शांत होते. याला एकमेव कारण होते तात्यासाहेब जगताप. तुझ्या बाबांना त्यांच्यावर पूर्ण विश्वास होता. तुझे बाबा सांगत, तात्यांनी त्यांना शब्द दिला होता, ही विरोधकांची चाल आहे, कोणीतरी मुद्दाम षडयंत्र रचतंय, तुम्हाला आणि पर्यायाने सरकारला बदनाम केले जाते. पण त्यांचा बाबांवर पूर्ण भरोसा होता. हे कोण करतंय ते स्वतः शोधून काढणार होते आणि जर काही कार्यवाही झालीच तर घाबरून जाऊ नका, ह्यातून ते बाबांना सही सलामत बाहेर काढतील, तसं त्यांनी वचनही दिलं होतं. मग असं काय झालं की एवढं असूनही बाबांनी आत्महत्या करावी? जर तात्यासाहेब त्यांच्याबरोबर होते तरी त्यांनी टोकाचं पाऊल का उचललं? बाबा गेल्यावर तात्या तुला भेटायला आले होते, पण तू रागात होतास, त्यांच्याबद्दल द्वेष होता, तू भेटला नाहीस. मीही त्यावेळी मनस्थितीत नव्हती, त्यांच्याशी फोनवर बोललेली नाही. तू जे केलेस त्यालाही अडवलं नाही. काय चूक काय बरोबर कळत नव्हते. पण आता हा सगळा विचार केला तर असं वाटतं याला तात्यासाहेब जबाबदार नाहीतच. गैरसमजामुळे त्यांच्या विरुद्ध गेलो. यश, मला जे वाटलं ते सांगितले. तू सांग, एकदम त्यांच्या घरातल्या लोकांना संपवावं एवढा टोकाचा विचार मनात का आला? तात्यासाहेब दोषी असतील तर त्यांना जाब विचारता आला असता, पण त्यांच्या फॅमिलीला मारण्याचा घाट हे चुकीचं आहे नाही वाटत? वंदनाने त्याला मुद्द्यावर पकडले. यशने नजर झुकवली. त्या डोळ्यात आता तिला अपराधाची भावना दिसू लागली. काहीतरी आहे जे यश लपवतोय, तिचं मन म्हणत होते. अरे सांग राजा, आपल्याला हे सूड घेणं वगैरे नकोय. बाबा तर गेले, हां त्यांना न्याय मिळवून देऊ, पण कोणाचा जीव घेऊ नाही. सांग यश सांग, आपण काहीतरी मार्ग काढू. वंदना केविलवाणी होऊन बोलली. आई, तू शांत हो. खरं तर कुठेतरी चुकलं आहे आणि त्याला आता उशीर झालाय, कारण आता माझाच जीव धोक्यात आहे. काही नाही होणार तुला, मी आहे, माझ्यावर विश्वास आहे ना? हो आई. बाबांनी आत्महत्या केली तेव्हा मी कोलमडून गेलो. त्यांच्या जाण्याचं दुःख पचवणं जड जात होते. तात्यांना जाऊन जाब विचारावा हाच विचार घोळत होता आणि तसा निर्णयही घेतला. त्या संध्याकाळी मी जाणार होतो. त्यापूर्वीच एक फोन आला. पलीकडून एकदम जाडाभरडा विचित्र आवाज होता. कधीच न ऐकलेला आवाज. तात्याला जाब विचारायला चाललाय? कोण देणार तुला उत्तर? तात्या, ज्याने तुझ्या बाबांना आत्महत्या करायला लावली, आयुष्यातून उठवले, तो तात्या तुला उत्तर देणार? जर त्याच्याकडे गेलास ना तर तुझीही गत तुझ्या बाबांसारखीच तो करेल. त्याचा सूड घे, वचपा काढ. जसा तू दुःखी झालास तसाच त्यालाही कर. त्याने तुझे बाबा नेले, त्याच्याही जवळच्या सदस्याला तू ने. दाखव वरची वाट. पहिला नंबर त्याच्या मोठ्या मुलाचा दिग्विजयचा लाव. सगळी माहिती तुला मिळत राहील. आणि फोन कट झाला. काय? आणि हे तू आत्ता बोलतोय? यश, काय केलंस हे तू? मला का नाही सांगितलेस? वंदना हतबुद्ध होऊन बोलली. आई, तू दुःखात, तुला कसं सांगू म्हणून गप्प बसलो.
कोण होता तो माणूस ज्याने हे करायला सांगितले? माझीही चूक झाली. आधी वाटलं तू करतोयस ते चांगलं आहे. सुडाचा बदला सुडानेच घ्यायचा. तुझ्याबरोबर सामील झाले. पण तुझ्याच जीवावर बेतले तेव्हा वाटतंय हे वेगळं आहे. आई, त्या माणसाला मी शोधून काढेन. कसं? तू त्याला पाहिलंय? त्याला पाहिलं नाहीये, पण भेटलोय. त्याने एकदा भेटायला बोलावलं होतं. तेव्हा तो अंधारात बसला होता. त्याचा चेहरा दिसत नव्हता. त्याचा आवाजही खोटा वाटत होता. मग कसं शोधणार त्याला? त्याने लावलेल्या परफ्यूमच्या स्ट्रॉंग सुगंधाने. तो सुगंध नाकात बसलाय माझ्या. बाळा, तू खरं सांगितलेस, मला खूप बरे वाटले. या साऱ्याचा सूत्रधार कोणी वेगळा आहे, ज्याला तात्यांचा खरं तर सूड घ्यायचा आहे. तो त्यांचा वैयक्तिक दुश्मन आहे. आपण त्याचे माध्यम आहोत. त्याच्या बोलण्यावर दोनदा दिग्विजयवर हल्ला करवलास, पण आता नाही. फक्त सत्याची कास धरूया. जमल्यास तात्यांशी बोलून बघते मी. तू आता सध्या तरी घरातच राहायचे. आता आराम कर. बोलून दमला असशील, मी परत येते. वंदना त्याच्या डोक्यावर हळूवार हात फिरवत बोलली. आई, आज खूप बरं वाटलं. सगळा त्रास कमी झाला. तू म्हणशील तसं. यश हसून बोलला. वंदना बाहेर गेली. ज्युनियर डॉक्टर तोंडावर मास्क, डोळ्यावर चष्मा लावून यशच्या हाताची नाडी तपासत होते. स्टेथोस्कोप छातीला लावून हार्टबीट्स तपासले. डोक्याची जखम बघितली. Good progress. You will be fine very soon. तो बोलला व चार्ट पेपर घेऊन बाहेर गेला. यशने शांतपणे डोळे बंद करून घेतले. काही क्षणच आणि खाडकन डोळे उघडले. डोळ्यात भीती, कपाळावर घाम. त्याला त्याचेच हृदयाचे ठोके ऐकू येऊ लागले. रूममधला तो सुगंध त्याने यापूर्वीही अनुभवला होता. तो स्ट्रॉंग सुगंध त्याच्या बेडजवळ दरवळत होता. म्हणजे तो आला होता. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास, कुठल्याही माध्यमावर टाकण्यास सक्त मनाई आहे. कायदेशीर कारवाई होऊ शकते. धन्यवाद. Take care.